नमस्कार, Vamika's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर अगदी खरपूस, खमंग, खुसखुशीत, टम फुगलेली परफेक्ट अशी shenga poli कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. काही खास टिप्स शेअर केलेल्या आहेत आणि shenga poli ही चविष्ट असते, शिवाय हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी ती गुणकारीसुद्धा असते. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर हिवाळ्यामध्ये गुणकारी असलेले पदार्थ म्हणजे शेंगदाणे, गूळ, तीळ हे वापरून shenga poli कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. सोलापूर पंढरपूर भागामध्ये थंडीच्या दिवसामध्ये विशेषतः मकर संक्रांतीच्या दिवशी shenga poli ही बनवलीच जाते. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. इथे आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यासाठी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ. आता याच्यामध्ये दोन चमचे गरम तेलाचं मोहनसुद्धा आपण वापरणार आहोत. गरम तेलाचं मोहन आणि बेसन पिठामुळे पोळी अगदी खुसखुशीत होते. आपल्याला सारण पण बनवायचं आहे, तर सारणासाठी लागलेलं साहित्य पाहूया. इथे एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत, अर्धा वाटी तीळ घेतलेला आहे. तीळ पांढरे तीळ घेतले आहेत, गावरान तीळ असेल तर उत्तम, कारण ते काळपट असतात परंतु त्याची चव खूप छान असते. आणि पाऊण वाटी गूळ घेतला आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर एक वाटी गूळ घेतला तरीही चालेल. आणि वेलची पूड घेतली आहे. हे साहित्य झालं सारणासाठी आणि हे साहित्य झालं डो तयार करण्यासाठी. तर सगळ्यात आधी आपण डो तयार करून घेऊया. त्यासाठी इथे आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ ॲड करूया. तर याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचं आणि हे पीठ व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. बेसन पीठ स्किप नाही करायचं, कारण त्याच्यामुळे पोळी छान खुसखुशीत होते. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे गरम तेलाचं मोहन घालूया. तेल गरम असतं त्यामुळे सुरुवातीला ते चमचाने पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग ते हाताने व्यवस्थितपणे संपूर्ण पिठाला चोळून घ्यायचं. मोहन अगदी व्यवस्थितपणे संपूर्ण पिठाला चोळून घ्यायचं, त्यामुळे पोळी छान खुसखुशीत होते. हे पहा, आपण गरम तेलाचं मोहन मिक्स केलं आहे पिठामध्ये. आता आपण पाणी घालून याचा डो तयार करून घेऊया. आता हा डो आपल्याला थोडासा मध्यम घट्टसर करायचा आहे. अगदीच पुरीसाठी बनवतो तसा घट्टसर नाही किंवा चपातीसाठी बनवतो तसा सैलसरसुद्धा नाही, मध्यम घट्टसर बनवायचा आहे.
कारण ह्याचं जे सारण आहे ते थोडंसं घट्टसर असणार आहे, त्यामुळे दोन्हीची कन्सिस्टन्सी सेम पाहिजे. आपण पुरणपोळी बनवताना पुरण पातळ असतं, थोडंसं सैलसर, म्हणून त्याच्यासाठी डो पण सैलसर बनवतो. त्याचप्रमाणे ह्याचं सारण थोडं घट्टसर आहे म्हणून ह्याचा डोसुद्धा आपण थोडा घट्टसर बनवणार आहोत. छानपैकी असा घ-, थोडासा घट्टसर डो आपण तयार केला आहे. याच्यावरती आपण एक चमचाभर तेल घालून तेलामध्ये डो छान असा भिजवून घेऊया. एखाद मिनिट तेलामध्ये तो चांगला मळून घ्यायचा. आता डो आपण तेलामध्ये चांगला मळून घेतला आहे, छान सॉफ्ट झाला आहे. आता आपण झाकण ठेवून याला अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचा आहे. तोवर आपण सारण तयार करूया. त्यासाठी इथे कढाई गरम करून घेतली आहे. कढाईमध्ये एक वाटी शेंगदाणे घालून शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेऊया. बघू शकता शेंगदाणे छान खरपूस भाजलेले आहेत. शेंगदाण्यांना एका पसरट भांड्यामध्ये काढायचं आणि ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आता, अ, आपण याच्यामध्ये तीळ घालूया आणि तीळसुद्धा भाजून घेऊया. तीळ अगदी लो फ्लेमवरती भाजायचे, म्हणजे ते जळणार नाहीत. आणि तीळ चपटे असतात थोडेसे, पण ते चांगले भाजले की फुगतात. तर सोनेरी रंगावरती आपल्याला हे तीळ सतत हलवत घेऊन भाजायचे आहेत. हे पहा, मस्त सोनेरी रंग आला आहे आणि शिवाय तीळ फुगले सुद्धा आहेत थोडेसे. तीळ सुद्धा एका पसरट भांड्यात काढून थंड करून घेऊया. मस्त वास येतोय तीळ भाजताना सुद्धा. आता शेंगदाणे आपले थंड झालेले आहेत, त्याचं टरफल काढून घेऊया. टरफल नाही काढलं तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण सध्या आपण हे काढणार आहोत. आता मिक्सरला आपल्याला शेंगदाणे आणि तिळाचं बारीकसर कूट करून घ्यायचं आहे. हे भाजलेले शेंगदाणे आणि तीळसुद्धा थंड झाले आहेत. ऑन ऑफ ऑन ऑफ करून आपल्याला याचं कूट करून घ्यायचं आहे. एकदमच बारीक करायला गेलो तर तेल सुटतं शेंगदाणे आणि तिळाचं, त्यामुळे तेल सुटू नये म्हणून ते ऑन ऑफ ऑन ऑफ करून बारीक करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अजिबात तेल सुटलं नाहीये, छान असं कोरडं कूट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ किसून किंवा बारीक चिरून घेतला तरी चालेल. इथे मी चिरून घेतलेला आहे. गूळ कुटामध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा.
आणि हे सगळं मिक्सचर जे आहे ते पण आपल्याला परत एकदा बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. याच्यामध्ये वेलची पूड घालायची आणि आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. हे तुम्ही पाहू शकता की आपलं सारण आता तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या काही गाठी असतात त्या हलक्या हलक्या हाताने मोडून घ्यायच्या आणि सारण एकसारखं करून घ्यायचं. मस्त सारण, परफेक्ट असं सारण आपलं तयार झालेलं आहे. मस्त गाठीसुद्धा आपण मोडून घेतलेल्या आहेत. आता आपला डोसुद्धा छान असा भिजलेला आहे, मुरवत ठेवला होता आपण. एखाद मिनिट त्याला एकसारखा करून घ्यायचा आणि त्याच्यातला आता एक छोटासा पोर्शन काढून घ्यायचा आणि त्याचा गोळा तयार करायचा. एकदम परफेक्ट असं सारण आणि डो तयार झालेला आहे. अजिबात पोळी लाटताना फाटणार नाही किंवा भाजताना फाटणार नाही. तुम्ही बघू शकता. अशी पारी तयार करून घ्यायची सारण भरण्यासाठी. पारी बनवता येत नसेल तर पुरीच्या आकाराची एक लाटी लाटायची आणि मग त्याच्यामध्ये सारण भरायचं. तसं केलं तरीही चालेल. आपण आता इथे पारी बनवलेली आहे, त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. जितकं जास्त सारण भरता येईल तितकं जास्त सारण भरून घ्यायचं. थोडंसं प्रेस करायचं आणि सारण भरायचं, कारण जास्त सारण जास्तीत जास्त सारण भरलं तर मग ते पोळीच्या काठापर्यंत व्यवस्थितपणे पसरलं जातं आणि मस्त सारण भरलेली अशी पोळी तयार होते. अशा प्रकारे हलकं हलकं प्रेस करून एजेस एकत्र आणायला बघायचे पारीचे. मस्त सारण भरलं आहे. हलकं हलकं प्रेस करत सगळे एजेस एकत्र आणायला बघायचे आणि मग ते पॅक करायचे. मस्त. आता याला थोडंसं सुखं पीठ लावून घेऊया आणि हलक्या हाताने हा गोळा आता सारण जे आहे ते प्रेस करायचं, म्हणजे ते पोळीच्या काठ काठापर्यंत किंवा कड्यांपर्यंत छान असं पसरलं जातं. हलक्या हाताने प्रेस करून घेतलं आहे. आता याला लाटून घ्यायचं. तर हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची, पटकन लाटली जाते. शेंगदाण्याच्या पोळ्या ज्या आहेत त्या आठ दिवस अगदी व्यवस्थितपणे टिकतात. त्यामुळे तुम्ही जर का लांबच्या प्रवासासाठी जाणार असाल किंवा जास्त दिवसाचा प्रवास करणार असाल तर सोबत खाण्यासाठी या पोळ्या तुम्ही घेऊन जाऊ शकता. अजिबात खराब नाही होत, छान राहतात. आठ दिवस छान असा खुसखुशीत आणि क्रिस्पीसुद्धा राहतात त्या.
चविष्टसुद्धा असतात आणि गुणकारीसुद्धा असतात. आता आपण तवा गरम करून घेतला आहे. तवा मध्यम गरम करून घ्यायचा. त्याच्यावरती पोळी घेऊयात आणि शेंगा पोळी ही लो टू मीडियम हीटवरतीच भाजायची, हाय हीटवरती नाही भाजायची, कारण ह्याच्यामध्ये सारणामध्ये गुळाचा वापर केलेला आहे. गूळ पटकन मेल्ट झाला तर तो खाली लागू शकतो किंवा पोळी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे लो टू मीडियम हीटवरतीच पोळी भाजायची आहे. तवा फारच गरम वाटला तर लो हीटवरतीच भाजून घ्यायची पोळी. तुम्ही बघू शकता की बबल्स फॉर्म झाले आहेत वरच्या साईडला. आता आपण साईड चेंज करून घेऊया आणि वरच्या साईडला तेल लावून घेऊया. पोळीच्या कडेपर्यंत छान असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पोळ्या छान मऊ होतात आणि टिकतात सुद्धा अगदी व्यवस्थित आठ दिवस. तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर केला तरीही चालेल. आता आपण साईड चेंज करून घेतली आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा तेल लावून घेऊया. अजिबात पोळी फुटत नाहीये, मस्त पोळी फुगते आहे. तुम्ही बघू शकता छान क्रिस्पी बनते आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. पहा, मस्त टम फुगली आहे आपली पोळी. वा, पोळी आपली तयार झाली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. लगेचच आपण दुसरी पोळीसुद्धा भाजून घेऊया. पहा, हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. मस्त कडेपर्यंत सारण पसरलं आहे, तुम्ही बघू शकता पोळीमध्ये. तर तवा गरमच आहे, त्यामुळे लो हीटवरती दुसरी पोळी भाजणार आहोत आपण. बबल्स फॉर्म झालेले आहेत वरच्या साईडला. साईड चेंज करून घ्यायची. या साईडला तेल लावून घ्यायचं. मस्त या साईडने सुद्धा पोळी फुगते आहे. साईड चेंज करून घ्या आणि दुसऱ्या साईडने पण तेल लावून घ्यायचं. मस्त खूप चवदार लागते शेंगा पोळी आणि गूळ शेंगदाणे तिळाचं खूप छान लागतं हे सारण. वा, मस्त ही पोळीसुद्धा आपली फुगलेली आहे. ऑलमोस्ट सगळ्या पोळ्या आपल्या फुगलेल्या आहेत छानपैकी आणि अजिबात फुटलेल्या नाही आहेत लाटतानासुद्धा किंवा भाजतानासुद्धा. परफेक्ट अशी या शेंगा पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता.
मस्त कलर आला आहे, सारण अगदी कडेपर्यंत पसरलेलं आहे, छानपैकी भाजल्या आहेत, करपलेल्या नाही आहेत किंवा फुटलेल्या सुद्धा नाही आहेत, एकदम परफेक्ट. तर रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कळवा आणि चॅनलला subscribe नसेल केलं अजूनही तर चॅनलला प्लीज subscribe करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा. पुन्हा भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.